कुलगुरू ज्या संविधानिक पदावरती आहेत त्यांनी असं विचारसरणीवर कुठल्या तरी विद्यार्थ्यांना टार्गेट करून हे बोलणं अतिशय चुकीचं आहे. म्हणजे ते नैतिकदृष्ट्या त्यांच्या त्या पदाच्या ह्याला शोभत नाही.
ज्या पदावरती, ज्या खुर्चीवरती बसलाय ते तुम्हाला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलंय त्या संविधानाच्या नुसार मिळालेली ती खुर्ची आहे. त्या कुलगुरू आहेत की संघाच्या गुलुगुलू बोलणाऱ्या कुलगुरू आहेत असा प्रश्न होतो. आणि म्हणून मला असं वाटतं की ज्याला कावीळ झालाय ना त्याला पूर्ण जग पिवळं दिसायला लागतं.
तर कालही, आजही आणि उद्याही अखिल भारतीय विद्यार्थी परिषदच विद्यापीठात असेल आणि त्याचंच वर्चस्व कायम राहील.
दोन्ही संघटना विद्यार्थ्यांच्या हक्कासाठी काम करतात, पण अखिल भारतीय विद्यार्थी परिषद वेगळेपण जर सांगायचं म्हटलं तर ट्वेंटी फोर बाय सेवन विद्यार्थी संघटना या ठिकाणी विद्यार्थ्यांच्या हक्कांसाठी उपलब्ध असते. विद्यार्थ्यांच्या न्याय हक्कांसाठी नेहमी जागरूक असणारी संघटना अखिल भारतीय विद्यार्थी परिषद या ठिकाणी आहे.
JNU विद्यापीठाच्या कुलगुरू श्रीमती Santishree Pandit यांनी काल पुण्यामध्ये एक विधान केलं आणि त्या विधानाची चर्चा संपूर्ण देशभरामध्ये पसरते. खरं तर पुणे विद्यापीठ म्हणजेच सावित्रीबाई फुले विद्यापीठ हे JNU पेक्षा अधिक डावं आहे. या विद्यापीठात डाव्या विचारसरणीच्या विद्यार्थ्यांची संख्या ही जास्त आहे, अशा पद्धतीचं विधान कुलगुरू पंडित यांनी केलं आणि या विधानामुळेच संपूर्ण देशभरामध्ये एक वेगळीच एक वेगळाच वाद, एक वेगळीच चर्चा जी आहे ती रंगायला सुरुवात झालेली आहे. आपल्यासोबत या विद्यापीठातील काही विद्यार्थी आहेत, आपण त्यांच्याशी या विषयावरती चर्चा करणार आहोत. मित्रा, काय सांगशील, JNU चे कुलगुरू यांनी काल जे स्टेटमेंट केलं त्या स्टेटमेंटकडे तू कशा पद्धतीने बघतोय?
खरं पाहता JNU जे विश्वविद्यालय आहे त्या विश्वविद्यालयाच्या कुलगुरू ज्या संविधानिक पदावरती आहेत त्यांनी असं विचारसरणीवर कुठल्या तरी विद्यार्थ्यांना टार्गेट करून हे बोलणं अतिशय चुकीचं आहे. म्हणजे ते नैतिकदृष्ट्या त्यांच्या त्या पदाच्या ह्याला शोभत नाही. पण ठीक आहे, त्यांनी जे विधान केलंय त्याच्यावरती आपण जर विचार केला तर त्यांचा असं म्हणणं आहे की कुलगुरू हे विद्यापीठ जे आहे ते डाव्यांचा अड्डा झालाय, डाव्यांचा विचारांचा प्रभाव इथं जा जास्त आहे. पण मुळात हे जे पाहत आहे हे एक विद्यापीठाला बदनाम करण्याचं हे आहे, षडयंत्र आहे. डावं म्हणजे काय आहे नेमकं त्यांना हे म्हणायचं असतं. आपण पाहतो कुलगुरू हे JNU पासून तर इथपर्यंत सगळीकडे हेच चालू आहे की जो विद्यार्थी शिष्यवृत्तीच्या प्रश्नासाठी लढतो त्याला तुम्ही डावं म्हणता, जो विद्यार्थी हॉस्टेलच्या प्रश्नासाठी लढतो त्याला तुम्ही डावं म्हणता. पण ठीक आहे, डावं आणि हे काम करण्याचं जे हे आहे विद्यार्थ्यांचे मूलभूत प्रश्न सोडवण्याचं काम हे डावे विद्यार्थी संघटना करतात आणि साहजिकच त्यांचा प्रभाव अधिक वाढणारच आहे. आणि त्या ज्या बोलल्या की मी संघ आहे आणि त्या त्यांच्या स संघाच्या ज्या संघटना आहेत विद्या विद्यापीठामध्ये त्या विद्यार्थ्यांच्या मूलभूत प्रश्नावर खरं तर काम करत नाही, स्टंटबाजी करण्याचं काम ती लोकं करतात, त्याच्यामुळे त्यांच्याकडे विद्यार्थी जात नाहीत. हा त्याच्यातला मूळ गोची आहे. त्याच्यामुळं त्यांना त्यांचं जे वक्तव्य आहे त्याचा मी खरं तर ते त्यांनी ते क तसं वक्तव्य करणं अतिशय चुकीचं आहे. कारण आपण लोकशाही राष्ट्रामध्ये राहतो, लोकशाही राष्ट्रामध्ये एक वैचारिक अधिष्ठान असणं ही काही चुकीची गोष्ट नाही, तर ते असलं पाहिजे, तेव्हाच लोकशाहीचं जे खरा अर्थ आहे तो पुढे येत असतो. म्हणून कुठल्या तरी एका विचारसरणीला टार्गेट करून शैक्षणिक संस्थांना बदनाम करायचं आणि त्यातून ह्या शैक्षणिक संस्था बंद पाडण्याचं हे लॉंग टर्मचं त्यांचं कारस्थान आहे. तर हे सगळं त्याच्यातला एक भाग आहे मला वाटतं.
इतक्या मोठ्या विश्वविद्यापीठाच्या कुलगुरूंनी अशा पद्धतीचं स्टेटमेंट करणं एक दोन विचारसरणीमध्ये भेदाभेद निर्माण करण्याचं करण्यासाठी त्यांनी ते वक्तव्य केलं असं तुला वाटतंय?
हे बघा, ह्या पंडित ज्या आहेत कुलगुरू, जे एन यू सारख्या मोठ्या विद्यापीठाच्या त्या कुलगुरू आहेत, परंतु त्यांची जी आत्तापर्यंतची जी वेगवेगळी स्टेटमेंट आहेत त्या कुलगुरू आहेत की संघाच्या गुलुगुलू बोलणाऱ्या कुलगुरू आहेत असा प्रश्न होतो. कारण काय की तुम्ही ज्या पदावरती ज्या खुर्चीवरती बसलाय ते तुम्हाला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलंय त्या संविधानाच्या नुसार मिळालेली ती खुर्ची आहे. आणि मग तुम्ही विद्यार्थ्यांच्या स्वातंत्र्यावरती अशा प्रकारे गदा आणू शकत नाही किंवा एखाद्याच विचारसरणीचा उदो उदो तुम्ही करू शकत नाही, ते लोकशाहीच घातक होईल. आणि जर तुम्ही असं लोकशाहीला घातक असणारं वर्तन आणि वक्तव्य करत असाल तर त्यामध्ये त्यांनी एखाद्या विद्यापीठाला डाव्यांचं केंद्र म्हणणं किंवा अधिक या ठिकाणी संख्या डाव्यांची आहे असं म्हणणं हे फार आश्चर्यकारक वाटत नाही, कारण त्या स्वतःला थेट संघी म्हणून घेतात. आणि म्हणून मला असं वाटतं की ज्याला कावीळ झालाय ना त्याला पूर्ण जग पिवळं दिसायला लागतं. आणि खऱ्या अर्थानं ते ज्या अर्थाने डावे म्हणतात ते मला माहीत नाही, परंतु आम्ही या ठिकाणी पुणे विद्यापीठामध्ये students federation of India S F I ही विद्यार्थी संघटना गेल्या अनेक दिवसापासनं, जेव्हापासनं कदाचित त्यांच्याही अगोदर की दोन वर्षाखाली त्याच कुलगुरू याच पुणे विद्यापीठातल्या राज्यशास्त्र विभागात सुद्धा होत्या, आणि त्याच्या कित्येक दिवसा अगोदरपासनं इथल्या सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, मजूर, ऊसतोड कामगार यांची जी पाल्ये या विद्यापीठामध्ये शिक्षण घेण्यासाठी येतात त्यांच्या मूलभूत प्रश्न, हॉस्टेलचे प्रश्न असतील, त्यांच्या राहण्याचा, इथल्या फीसचा, या सगळ्या प्रश्नांवरती इथली एस एफ I सारखी विद्यार्थी संघटना कायम लढती आहे. आणि कदाचित मूलभूत प्रश्नांवरती लढणं त्यांना डावेपण वाटत असेल तर तो लढा व्यापक आहेच आणि तो राहील, याला आम्ही दोष म्हणून बघत नाही, तर तो आमचा एक अत्यंत चांगला गुण आहे.
विद्यार्थी कुठल्या विचारसरणीतून येतो किंवा त्याची बॅकग्राऊंड, विचारसरणी करण्या विचार करण्याचा बॅकग्राऊंड नेमका कसा आहे, हा थेट त्यांना टार्गेट केलं जाते असं तुला वाटतं?
अ, विचारसरणीतून कोणते येतो त्यापेक्षा इथं विचारसरणी त्याला लागते कोणती इथं आल्याच्या नंतर. म्हणजे जेव्हा आपल्याला कसं असतं, एखाद्या वळण असं लागतं जेव्हा आपण एखाद्या व्यक्तीसोबत जास्त वेळ राहतो किंवा अ, रोज संगत आपली असते त्यावेळेस आपल्याला वळण लागेल आणि संघटना म्हणलं तर खूपच लागत असते. परंतु जेव्हा आपण गावातून येतो आणि जेव्हा आपल्याला संघटनामध्ये जेव्हा आपल्या समस्या सुटतात, जसे की डावी संघटना आहे आपल्यामध्ये, तर त्यामध्ये मुलांचे ते प्रश्न सोडवतात, त्यामुळे त्या संघटनेशी सोबत राहणं आणि ज्या आपला प्रश्न सोडून जातात ती संघटना आपल्यासाठी चांगलीच आहे, तर मला असं वाटतं.
बरं. एकूणच कुलगुरूंनी जे वक्तव्य केलं पुन्हा त्याच दिशेने घेऊन जातोय. कुलगुरूंनी एवढ्या मोठ्या पदावरती असणं आणि त्यानंतर अशा पद्धतीचं वक्तव्य करणं, एकूणच याच्यामुळे एक नवा वाद जो आहे तो विद्यार्थ्यांमध्ये देखील वाढण्याची शक्यता आहे आणि एवढ्या मोठ्या पदावरती असणाऱ्या व्यक्तींनी अशा पद्धतीचं वक्तव्य करणं हे तितकं शोभतं का?
मुळात वाद वगैरे काही वाढणार नाही, कारण एक पाहता आम्ही आमचं जे काम आहे सर्वसामान्य विद्यार्थ्यांसाठीचं ते आम्ही करत राहणार आहोत. आम्ही हॉस्टेलच्या प्रश्नांसाठी इथल्या प्रशासनाला भिडणार आहोत, शिष्यवृत्तीच्या प्रश्नांसाठी इथल्या प्रश-, प्रशासनाला आम्ही भिडणार आहोत. आमचं काम जे आहे ते आम्ही सुरू ठेवणार आहोत.
हम्म.
त्याला तुम्ही डावं म्हणा किंवा आणखी काय म्हणायचं असेल तर म्हणू शकता, परंतु त्यांनी त्या ज्या पदावरती आहेत त्या पदावर बसून हे जे वक्तव्य करणं अतिशय चुकीचं आहे. कारण ह्याच्याही आधी त्यांनी अशी बरीचशी वक्तव्य केलेली आहेत आणि मुळात JNU सारख्या विद्यापीठाला बदनाम करण्यासाठी सुद्धा हे सगळं ष-, षडयंत्र आहे.
हम्म.
कारण त्या JNU जे आहे आपण पाहतो त्यांनी त्याच ह्याच्यामध्ये, अ, वक्तव्य केलं की वीस रुपयामध्ये JNU मध्ये ऍडमिशन मिळतं, तिथं गोरगरिबातून गोरगरीब घरातले विद्यार्थी येऊन शिकू शकतात. तर हे सगळं कुणामुळं घडतंय? कित्येक दिवसांपासून डाव्या संघटना ह्या सगळ्या गोष्टींसाठी लढा देत आहेत. वीस रुपयाची फीस त्यांनी वीस हजारावरती नेली होती JNU वाल्यांनी, पण त्याच्यासाठी तिथल्या डाव्या संघटनांनी लढा दिला होता.
हम्म.
तर ही सगळी कामं डाव्या, डाव्या संघटनाची लोक, एस एफ आय असेल, एस एफ आय सारख्या आणि इतर संघटना आहेत, त्या सगळी लोक करतायत. तर त्याला तुम्ही डावं म्हटलं तरी चालेल, काही म्हटलं तरी चालेल, पण आम्ही आमचं काम करत राहणार आहोत. आणि त्यांचा खरं तर निषेध केला पाहिजे ह्या सगळ्या गोष्टीचा, कारण त्यांनी ते वक्तव्य संविधानिक पदावर बसून करणं हे अतिशय चुकीची बाब आहे.
एकूणच आपण पाहिलं तर संविधानिक पदावरती असणाऱ्या कुलगुरूंनी अशा पद्धतीचं वक्तव्य करणं हे अशोभनीय आहे आणि त्यामुळेच कुठेतरी विद्यार्थ्यांमध्ये म्हणजे ज्या या विद्यापीठामध्ये एस एफ आयचे जे विद्यार्थी आहेत किंवा अन्य ज्या डाव्या विचारसरणीचे जे संघटनाचे विद्यार्थी आहेत यांच्याकडनं कुलगुरूंबद्दल निषेध व्यक्त केला जातोय. खरं तर कुलगुरूंनी अशा पद्धतीचं वक्तव्य करणं हे चुकीचं आहे. JNUच्या कुलगुरूंनी केलेल्या विधानाची चर्चा रंगत असतानाच आपल्यासोबत आपण यापूर्वी डाव्या विचारसरणीच्या विद्यार्थ्यांशी या ठिकाणी संवाद साधला आणि आता आपण उजव्या विचारसरणीच्या विद्यार्थ्यांशी चर्चा साधणार आहोत. आपल्यासोबत काही उजव्या विचारसरणीचे विद्यार्थी आहेत. कुलगुरूंनी जे वक्तव्य केलं त्याकडे तुम्ही कशा पद्धतीने बघता आणि तशी परिस्थिती या पुणे विद्यापीठात आहे का असं तुम्हाला वाटतंय का?
नमस्कार, मी शिवा बारोळे, अखिल भारतीय विद्यार्थी परिषदचा कार्यकर्ता. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठात महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून अनेक विद्यार्थी शिकण्यासाठी येत असतात. पुणे शहर हे विद- शिक्षणाचं माहेरघर म्हणून ओळखलं जातं आणि त्यातल्या त्यात विद्यापीठ मध्ये शिक्षणाचं माहेरघर संबोधलं जातं. तर आम्ही तो लेख वाचला मॅडमचा आज लोकसत्तामध्ये आलेला, तर त्या विषयात आम्ही असं सांगू इच्छितो की या ठिकाणी तशी कोणती परिस्थिती नाही, कालही नव्हती, आजही नाही. काल तुम्ही बघू शकता, काल अखिल भारतीय विद्यार्थी परिषदचा मोर्चा दोन हजार संख्येचा आपण इथं मोर्चा केला विद्यापीठावर शैक्षणिक मागण्या घेऊन. तर तुम्हाला दिसूनच आले असेल की ताकद कोणाची आहे, पगडा कोणाचा आहे विद्यापीठावर.
बर, मग हाच नेमका वाद रुजवायचा होता म्हणून हा वक्तव्य केला असं बघताय तुम्ही?
नाही नाही, आम्ही तशा पद्धतीने काही बघत नाही. ते JNUच्या कुलगुरू आहेत, त्या माननीय कुलगुरू असल्यामुळं त्यांना अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, काय बोलायचं. पण आम्ही या मतावर ठाम आहे की पुणे विद्यापीठावर एबीव्हीपीचा पगडा आहे. एबीव्हीपी शैक्षणिक क्षेत्रात काम करते, विद्यार्थ्यांमध्ये काम करते. आज आमचं शंभर विद्यार्थ्यांचं इथे युनिट आहे. आज प्रत्येक डिपार्टमेंटमध्ये आमची शाखा घोषणा आहे. आज आमचं सगळ्या पातळीवर काम एबीव्हीपीच आहे विद्यापीठात.
या विधानाकडे तुम्ही कशा पद्धतीने बघता? कारण की कुलगुरूंनी जे विधान केले त्या विधानामुळे कुठेतरी ज्या अभाविप सारख्या संघटना असतील किंवा अन्य उजव्या विचारसरणीच्या ज्या काही संघटना असतील त्यांना कुठेतरी त्यांची संख्या वाढावी अशा पद्धतीच्या या हेतूने असं विधान केलं असं वाटतंय?
नाही, नक्कीच तुम्हाला सांगू इच्छितो की मागच्या ज्या दोन चार वर्षापासून किंवा त्याच्यापूर्वीही आणि आत्ताही अखिल भारतीय विद्यार्थी परिषद हे विद्यार्थ्यांच्या समस्या घेऊन प्रशासनाशी भांडत असते.
हम्म.
विद्यापीठातीलच नव्हे तर पुणे शहरातील पूर्ण महाविद्यालयामधील जे काही समस्या असतील ते घेऊन विद्यार्थी आमच्यापर्यंत येतात आणि आम्ही त्या समस्या प्रशासनासमोर मांडतो, भांडतो आणि आंदोलनं अनेक करून ते प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करतो.
हम्म.
तर कालही, आजही आणि उद्याही अखिल भारतीय विद्यार्थी परिषदच विद्यापीठात असेल आणि त्याचंच वर्चस्व कायम राहील.
हम्म.
कारण मुलांनाही माहिती, विद्यापीठात तुम्ही कोणत्याही डिपार्टमेंटला जा किंवा कोणत्याही विभागात जा, मुलं तुम्हाला भेटतील, सांगतील की प्रश्न कोणताही असो, उत्तर फक्त अखिल भारतीय विद्यार्थी परिषद आहे पुणे विद्यापीठामध्ये.
बर, ठीक ठीक आहे. हा विचारांचा वाद नेमका का आहे? कारण की डावे विचार विचारांचे विद्यार्थी देखील विद्यार्थ्यांच्या न्याय हक्कासाठी लढतात आणि तुम्ही देखील त्यांच्या न्याय हक्कासाठीच लढण्यासाठी प्रयत्न करत असता. मग हा विचारांचा वाद नेमका काय आहे? डावे म्हणजे काय आणि उजवे म्हणजे काय हे प्रत्यक्ष प्रेक्षकांना सांगा तुम्ही.
हे बघा, जे काही मॅडमांनी काल वक्तव्य केलं, न्यूजपेपरला आम्ही ती बाईट वाचली, परंतु मॅडमांना माहिती आणि सर्व विद्यार्थ्यांना माहिती, मॅडमांनी या विद्यापीठात काम केलंय. अखिल भारतीय विद्यार्थी परिषद या विद्यापीठाचा बालेकिल्ला राहिलेले. काल अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचा एक भव्य स्वरूपाचा महाआक्रोश मोर्चा या ठिकाणी पार पडला. काल हजारोच्या संख्येने विद्यार्थी या ठिकाणी सामील झाले. उत्स्फूर्तपणे विद्यार्थ्यांनी या ठिकाणी भाग घेतला. विद्यार्थ्यांच्या या सहकार्यामुळे अखिल भारतीय विद्यार्थी परिषद
नाही, कार्यपद्धतीमध्ये काय वेगळं फरक आहे ते सांगा.
कार्यपद्धतीचा जर विचार केला आपण, दोन्ही संघटना विद्यार्थ्यांच्या हक्कासाठी काम करतात, पण अखिल भारतीय विद्यार्थी परिषद वेगळेपण जर सांगायचं म्हटलं तर ट्वेंटी फोर बाय सेवन विद्यार्थी संघटना या ठिकाणी विद्यार्थ्यांच्या हक्कांसाठी उपलब्ध असते. विद्यार्थ्यांच्या न्याय हक्कांसाठी नेहमी जागरूक असणारी संघटना अखिल भारतीय विद्यार्थी परिषद या ठिकाणी आहे.
विचारांमध्ये काय मतभेद आहेत तुमचे?
विचारांमध्ये मतभेद असतीलही, परंतु कार्यपद्धती एक आहे आमची, विद्यार्थ्यांच्या हक्कांसाठी आम्ही लढतोय.
ठीक आहे. एकूणच आपण पाहिलं तर या विद्यार्थ्यांच्या म्हणजे हे काय जे विद्यार्थी आहेत आपण त्यांची मतं जाणून घेतली आणि या अगोदर जे विद्यार्थी होते त्यांची देखील मतं आपण या ठिकाणी जाणून घेतलेली आहेत. त्यामुळे कुलगुरूंच्या या वक्तव्यामुळे एक वेगळा वाद जो आहे तो पुणे विद्यापीठामध्ये रंगल्याचा पाहायला मिळतोय आणि या विधानाचे आणखी काही राजकीय पड पडसाद जे आहेत ते या राजकीय पटलावरती उमटतील का याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. पुण्याहून विश्वजित भालेराव, bakharlive.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.